वळूयात पुढच्या बातमीकडे. मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पदभार स्वीकारलेला आहे. भरणे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आभार मानलेले आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आपला पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि पदभार स्वीकारल्यानंतर भरणेंनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आभार मानले.
क्रीडा, युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विभागाची जबाबदारी दिली. या तिन्ही विभागाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे या राज्यासाठी जेवढं काय करता येईल, जे आपले अनेक खेळाडू आहेत त्यांच्यामध्ये निश्चित प्रकारे गुण आहेत, त्यांच्या त्या क्रीडाच्या माध्यमातून त्यांच्या गुणाला वाव देता येईल. अल्पसंख्याकच्या माध्यमातून निश्चित प्रकारे या राज्यातील आपल्या सर्वांना तिथल्या अल्पसंख्याक व्यक्तींना किंवा त्या त्या विभागाला कसा न्याय देता येईल, तिथं कसं एक चांगलं काम करतो करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता या राज्यामध्ये प्रामाणिकपणे घेईल.